शेती व्यवसाय हा देशाचा कणा असून शेतकरीच खऱ्या अर्थाने या देशाचा राजा व मालक आहे, असे उद्गार अनेकरूपी महाराज यांनी काढले. कळवण परिसरात नव्याने स्थापन झालेल्या सूर्या उद्योग संचलित श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट कृषी मार्केटच्या भव्य उद्घाटन सोहळ्यात ते प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार नितीन पवार यांनी उपस्थित शेतकरी बांधवांना संबोधित करताना सांगितले की कृषी मार्केटची वाढ वाढत्या स्पर्धेला चालना देते आणि याचा थेट लाभ शेतकऱ्यांना मिळतो. शेतकरी टिकून राहण्यासाठी शेतमालाला चांगला व न्याय दर मिळणे अत्यावश्यक असल्याचे त्यांनी नमूद केले. उद्योग समूहाचे संचालक किरण निखाडे यांच्या भगिनी डॉक्टर भारती देशमुख यांनी सूर्य उद्योजकाच्या कार्याला गौरव करताना विविध क्षेत्रामध्ये रोजगार उपलब्ध करून दिल्यानंतर आता शेतकऱ्यांची सेवा करण्याच्या उद्देशाने कृषी मार्केट स्थापना करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. निवृत्त पोलीस अधिकारी उत्तमराव सोनवणे यांच्या योगदानाचाही त्यांनी विशेष उल्लेख केलाय. मार्केट स्थापनेनिमित्त शेतकऱ्याच्या आरोग्य व सामाजिक कल्याणासाठी विशेष उपक्रम आयोजित करण्यात आले. आयुष्यमान भारत योजना लाभासाठी सेवा केंद्र उभारण्यात आले होते, ज्याचा अनेक शेतकऱ्यांनी तात्काळ लाभ घेतला. तसेच रक्तदान शिबिरात शेतकऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग घेत सामाजिक बांधिलकीचे उदाहरण घालून दिले. उद्घाटनाच्या दिवशीच सोयाबीन व मका या पिकांची मोठ्या प्रमाणात आवक झाली. चांगले दर, पारदर्शक व्यवहार व त्वरित प्रक्रिया यामुळे शेतकरी वर्गात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. कळवण, सटाणा, डांग सौदाने, सुरगाणा परिसरात शेतकरी व हितचिंतक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. कृषी क्षेत्राला नवी दिशा देत शेतकऱ्यांच्या स्वावलंबासाठी सूर्य उद्योजकाचे हे पाऊल मोलाचे ठरणार असून ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेला नवे बळ मिळेल, असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केलाय. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण.